ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोली येथे पंडित दीनदयाळ यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छता मोहीम. अंत्योदयाचे प्रणेते, थोर विचारवंत, तत्वज्ञ पंडित दीनदयाळ यांच्या जयंतीनिमित्त पुलाची शिरोली येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली.
स्वच्छता मोहीम स्मशानभूमी परिसर, गाव तलाव तसेच गावातील प्रमुख सार्वजनिक ठिकाणी राबवण्यात आली. ही स्वच्छता मोहीम आमदार अमल महाडिक यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत राबवण्यात आली. आमदार महाडिक यांनी स्वतः स्वच्छता मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. तसेच मोहिमेत भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. या स्वच्छता मोहिमेत उपसरपंच विजय जाधव, माजी उपसरपंच कृष्णात करपे, तंटामुक्ती अध्यक्ष सतीश पाटील, विस्तार अधिकारी AS Katare, ग्रामविकास अधिकारी गीता कोळी, सलीम महात, डॉक्टर सुभाष पाटील, प्रकाश कौंदाडे, संदीप पोर्लेकर, दिलीप कौंदाडे, बापूसो पुजारी, संजय पाटील, धीरज पाटील यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य व सदस्य प्रतिनिधी, तंटामुक्ती समितीचे सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी पुलाची शिरोलीहून विद्याधर कांबळे.